विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपणाला MPSC शासकीय आयुर्वेद महाविद्यालय प्राध्यापक परीक्षा जी लवकरच होणार आहे, त्या परीक्षेमध्ये महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015 हा विद्यार्थी मित्रांनो समाविष्ट केला आहे. तर याच धर्तीवर आजच्या व्हिडिओमध्ये आपणाला प्रश्न बघायचे आहेत. त्यापूर्वी लक्षात घ्या, आपणाला या परीक्षेसाठी जो सिलेबस आहे ज्यामध्ये प्रशासकीय घटक कामकाज व महाराष्ट्र नागरिक सेवा नियम यावर नोट्स आणि MCQ, तसेच current affair related to medical education यावर MCQ आणि आयुष अपडेट यावर MCQ आणि नोट्स हवे असेल तर आपण घेऊ शकता. प्राईज आहे 1499. याकरिता आपण 9356256034 यावर व्हॉट्सअप करा. सर्व जे मटेरियल आहे ते तुम्हाला PDF स्वरूपात विद्यार्थी मित्रांनो प्रोव्हाइड केलं जाईल. तर विद्यार्थ्यांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियमातील कलम 2L मध्ये नमूद सार्वजनिक प्राधिकरणात पुढीलपैकी कशाचा समावेश होतो? अ शासनाचा कोणताही विभाग, ब शासनाच्या वाढलेल्या अधिसूचनेद्वारे निघालेली संस्था, क राज्य शासनाकडून वित्तीय सहाय्य मिळणारी कोणतीही अशासकीय संघटना की ड वरील सर्व. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ड वरील सर्व. त्यानंतर पुढील क्वेश्चन, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियमातील लोकसेवा व्याख्येनुसार लोकसेवेत पुढीलपैकी कोणाचा समावेश होतो? ऑप्शन आहेत शासनाच्या सर्व सेवा, शासनाच्या मर्यादित सेवा, शासकीय प्राधिकरणाच्या अमर्यादित सेवा की ड सार्वजनिक प्राधिकरणाकडून अधिसूचित करण्यात येईल अशा सेवा. तर लक्षात घ्या, लोकसेवा याचा अर्थ काय होतो तर सार्वजनिक प्राधिकरणाकडून अधिसूचित करण्यात येईल अशा सेवा. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे क्वेश्चन क्रमांक 33, सार्वजनिक प्राधिकरणाकडून वेळोवेळी अधिसूचित करण्यात येईल अशा नियत कालमर्यादित लोकसेवा प्राप्त करण्याचा पात्र व्यक्तीचा म्हणजे सेवा हक्क अशी व्याख्या अधिनियमातील पुढीलपैकी कोणत्या कलमात नमूद करण्यात आले आहे? ऑप्शन आहेत कलम 2B, कलम 2F, कलम 2N की कलम 2P. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क कलम 2N. त्यानंतर पुढील क्वेश्चन, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियमाशी संबंधित पुढीलपैकी कोणते विधान बरोबर आहेत? पहिलं विधान आहे अधिनियमातील कलम 2O मध्ये द्वितीय अपील प्राधिकरणाची व्याख्या नमूद आहे. 2, द्वितीय अपील प्राधिकारी हा संबंधित सार्वजनिक प्राधिकरण अधिनियमातील कलम 8च्या पोट कलम 2 अन्वये नियुक्ती केली जाते. तर सांगा कोणतं विधान बरोबर आहेत? तर लक्षात घ्या, ऑप्शन क्रमांक क 1 व 2 दोन्ही विधाने अगदी बरोबर आहेत. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघूयात. महाराष्ट्र लोकसेवा प्राधिकरणाने त्यांनी पुरवायच्या लोकसेवा बाबींबाबत कार्यालयाच्या सूचना प्रदर्शित करणे अशी तरतूद खालीलपैकी कोणत्या कलमात आहे?
तर लक्षात घ्या, जो कोणताही प्राधिकरण असेल त्यांनी ज्या सेवा द्यायच्या असतात, सपोज नगर परिषदमध्ये जर गेले तर त्यांनी काय काय सेवा दिल्या पाहिजेत हे एका बोर्डवर लावलं जातं. तर हे जे आहे ते कलम 3(2मध्ये नमूद आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघायचा आहे. त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर कृपया एक व्हिडिओला लाईक करा. लक्षात घ्या, तुमच्या एक लाईकने आम्हालाही मोटिवेशन भेटतं की असंच कंटेंट आपल्यापर्यंत पोहोचवलं पाहिजे. पुढील क्वेश्चन, पुढीलपैकी कोणते विधान बरोबर आहेत? पहिले विधान आहे, लोकसेवा हक्क अधिनियमानुसार प्रत्येक सार्वजनिक प्राधिकरणाने अधिनियमाच्या प्रारंभापासून महिन्याच्या आत विविध बाबी अधिसूचित करावयाच्या आहेत. दुसरं विधान, अधिनियमानुसार अधिसूचित बाबींमध्ये लोक पदनिर्देशित अधिकारी, प्रथम व द्वितीय अपील अधिकारी, नियत कालमर्यादा यांचा समावेश करायचा आहे. तर कोणतं विधान बरोबर आहेत? तर लक्षात घ्या, ऑप्शन क्रमांक क, दोन्ही विधाने अगदी बरोबर आहेत. पुढील क्वेश्चन, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियमानुसार प्रत्येक पात्र व्यक्तीला नियत कालमर्यादेत लोकसेवा प्राप्त करण्याचा हक्क आहे. मात्र खालीलपैकी कोणत्या वेळी लोकसेवेचा कालावधी वाढवता येऊ शकतो? पहिले विधान आहे, निवडणूक कालावधी, नैसर्गिक आपत्ती, शासनाचा प्रशिक्षण की महत्त्वाचे सण व समारंभ प्रसंगी. तर याचं योग्य उत्तर आहे, निवडणूक कालावधीमध्ये हा जो कालावधी आहे तो वाढवता येऊ शकतो. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघायचा आहे, हक्क अधिनियमाला अर्ज प्राप्त झाल्यानंतर. तर लक्षात घ्या, याचं जे योग्य उत्तर असेल ना ते असेल ऑप्शन क्रमांक अ, फक्त 1 आणि 2, म्हणजेच नैसर्गिक आपत्ती आणि निवडणूक कालावधीमध्ये हा विद्यार्थी मित्रांनो वाढवता येतो. पुढील क्वेश्चन आहे, हक्क अधिनियमाला अर्ज प्राप्त झाल्यानंतर पदनिर्देशित अधिकारी कृती काय करतात? अर्जाची रितसर पोच देणे, अर्जाची नियत कालमर्यादा कळविणे, अर्ज मिळाल्याचा दिनांक व ठिकाण कळविणे, अर्ज क्रमांक अर्जदारास कळविणे. तर याचं राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ड, 1, 2, 3, 4 ही जी सर्व कृती आहेत त्या पदनिर्देशित अधिकारी यांना कराव्या लागतात. पुढील क्वेश्चन, लोकसेवेशी संबंधित कालमर्यादा खालीलपैकी कधीपासून मोजली जाते? ऑप्शन आहेत लोकसेवेस अर्थ केल्याच्या दिसून, लोकसेवेसाठी परिपूर्ण अर्ज आल्यानंतर, खरेदी केल्यानंतर की ड पूर्ण प्राधिकृत अधिकाऱ्याला केल्याच्या दिनांकापासून. तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ड. क्वेश्चन क्रमांक 40, पुढील विधाने पहा. परिपूर्ण अर्ज प्राप्त झाल्यावर अर्जदार व्यक्ती नियत कालमर्यादेत लोकसेवा उपलब्ध करून द्यावी लागते. 2, पदनिर्देशित अधिकारी त्यास अर्जदाराला सेवा नाकारण्याची लेखी कारणे द्यावी लागतात. तर सांगा, विधान 1 आणि 2 मध्ये कोणती विधाने बरोबर आहेत? तर लक्षात घ्या, ही जी दोन्ही विधाने आहेत ती विद्यार्थी मित्रांनो अगदी बरोबर आहेत.
तर विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने आपण महत्त्वपूर्ण असे 10 प्रश्न बघितले आहेत. I hope तुम्हाला व्हिडिओ नक्की हेल्पफुल ठरला असेल. तर लक्षात घ्या, आपल्याला आयुर्वेद प्राध्यापक परीक्षा याकरता मटेरियल जर पाहिजे असेल तर आपण घेऊ शकता. याकरता 9356256034 यावर व्हॉट्सअप करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आपले जेवढेही ग्रुप्स आहेत त्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.